महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. लोकसभा निवडणुकीत उबाठा गटाला चांगलेच तोंडघशी पाडलेल्या काँग्रेसने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होऊ देणार नाही, आम्ही उबाठाला सत्तेतच येऊ देणार नाही असा चंग विधानसभा निवडणुकीत बांधला असून याची तयारी देखील सुरू केली आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांनी काँग्रेस विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा मिळवून मुख्यमंत्री पदाचा खुर्चीचा दावेदार आमचाच असेल असं सगळीकडे सांगत आहेत. तर दुसरीकडे उबाठाचा बोलका पोपट संजय राऊत आम्ही काँग्रेसला सत्तेत येऊ देणार नसल्याचे सांगत सुटलाय. यावर आघाडीचे पितामह बारामतीचे आजोबा शरद पवार मात्र काही न बोलता उबाठा आणि काँग्रेसचा खेळ पाहत आहेत. महाराष्ट्र हे हिंदूंचे राष्ट्र असून इथे हिंदुत्ववादी विचार आणि हिंदुत्वाचा मान राखला जातो आणि काँग्रेस पक्ष हा हिंदुत्ववादी नसल्याने महाराष्ट्रात आपली जागा कशी मिळवतो हे पाहणे आता रंजक ठरणार आहे. मात्र महाविकास आघाडीच्या या मुख्यमंत्री पदाच्या घोळात उद्धव ठाकरे यांचे पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न स्वप्नच राहणार असं दिसतंय.